आपल्या सर्वांच्या परिचयाचा एक सामान्य द्रवपदार्थ म्हणजे पाणी. खरं तर मानवाचं संपूर्ण जीवनच या पाण्याने व्यापून टाकलेलं आहे. आता आपल्या शरीराचंच उदाहरण घ्या. मानवी शरीरात 60 ते 70% पाणी असतं. मानवासोबतच सजीव सृष्टीतील सर्वच प्राण्यांचे, पक्ष्यांचे, कीटकांचे आणि वनस्पतींचे अस्तित्व पाण्यावरच अवलंबून आहे. जर पाणीच नसेल तर सजीव सृष्टीचं अस्तित्व धोक्यात येईल. यावरून सर्वच जीवांसाठी पाणी किती उपयुक्त असतं, त्याचं आपल्या जीवनात किती महत्त्व असतं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. रोजच्या रोज पुरेसं पाणी पिणं हे शरीरासाठी खूप उपयुक्त असतं. म्हणून शरीर निरोगी ठेवण्यासाठी वेळोवेळी पाणी पिणं गरजेचं असतं. बहुतांश लोक पाणी पिण्याबाबत खूप जागरूक असतात. अगदी कुठं बाहेर जाण्याचा प्रसंग आला तर असे व्यक्ती आपल्या संग्रही पाण्याची बाटली हमखास ठेवतात. शरीरात पाण्याची कमतरता होऊ नये म्हणून घेतलेली ही खबरदारी असते. मात्र अनेकांना पुरेसं पाणी पिऊनही सतत पाणी पिण्याची इच्छा होते. वर्कआउट केल्यानंतर किंवा एखादा तिखट पदार्थ खाल्ल्यानंतर पाणी प्यावंसं वाटणं सामान्य आहे. मात्र पाणी पिऊनही जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटत असेल किंवा सतत तहान लागत असेल तर याकडं दुर्लक्ष मुळीच करू नका, कारण हे आरोग्याच्या समस्येचं कारण असू शकतं. पण पाणी पिऊनही सतत तहान का लागते? चला जाणून घेऊयात. पुरेसं पाणी पिऊनही जर तुम्हाला सतत पाणी पिण्याची इच्छा होत असेल, सतत तहान लागत असेल तर त्याचं पहिलं कारण म्हणजे निर्जलीकरण. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तहान लागणं हे सामान्य आहे, कारण या काळात तुम्ही जर व्यायाम करत असाल किंवा करतही नसाल तरीही गरम हवामानामुळं घाम येऊन शरीरातील पाण्याची पातळी कमी होते आणि तहान लागते. पण आपल्या शरीरात पाणी कमी झालंय हे कसं ओळखायचं? अगदी सोपं आहे. जर तुमची त्वचा कोरडी झाली असेल, सतत थकवा जाणवत असेल, तोंड आला असेल, चक्कर येत असेल किंवा मळमळ होत असेल तर समजून जावं की निर्जलीकरण झालं आहे. अर्थात आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता झाली आहे. जर तुम्हालाही अशी लक्षणं जाणवत असतील तर अशा वेळी पाणी पिण्याची इच्छा होऊ शकते. दुसरं कारण म्हणजे आपला आहार. खारट किंवा साखरयुक्त पदार्थ खाल्ल्याने तहान वाढत असते, कारण हे पदार्थ पेशींमधून पाणी बाहेर काढून टाकत असतात, ज्यामुळं शरीराला अधिक द्रव पदार्थांची आवश्यकता भासत असते. कॅफीन आणि अल्कोहोल हे देखील लघवीचं प्रमाण वाढवणारे पदार्थ आहेत, ज्यामुळं वारंवार लघवी होते आणि तहान वाढते. काही वैद्यकीय परिस्थितीमध्ये सुद्धा पुरेसं पाणी पिऊनही तहान लागू शकते.
त्यामध्ये मधुमेह असलेल्या व्यक्तींना अशा प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागतो. मधुमेह असलेल्या रुग्णांची रक्तातील साखरेच्या उच्च पातळीमुळं तहान वाढते, जी सतत पाणी पिऊनही शमत नाही. खरं तर रक्तातील साखरेचं प्रमाण वाढल्यामुळं शरीर ते लघवी वाटे बाहेर फेकत असतं. त्यामुळं या दरम्यान वारंवार लघवी होते आणि अशा वारंवार लघवी होण्याच्या क्रियेमुळं शरीरामध्ये परत पाण्याची कमतरता होते आणि त्यानंतर पाणी पिऊनही परत तहान लागते. पुढचं कारण म्हणजे औषधं. बऱ्याचदा काही विशिष्ट प्रकारच्या औषधांच्या सेवनानं देखील tondala korad padत असते. यामुळं शरीरातील पाणी कमी होऊन परत पाणी पिण्याची तीव्र इच्छा निर्माण होते, कारण अशा औषधामुळं लघवीचं प्रमाण वाढण्याची दाट शक्यता असते. किडनीची समस्या किंवा हार्मोनल असंतुलन यांसारख्या इतर वैद्यकीय परिस्थितीमुळे सुद्धा सतत तहान लागू शकते. मूत्रपिंड हे द्रवनियमनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतं, पण जर ते योग्यरित्या काम करत नसेल तर यामुळं तहान वाढू शकते. एकूणच काही सामान्य परिस्थितीमुळं किंवा काही वैद्यकीय स्थितीमुळं सुद्धा सतत पाणी पिऊनही सारखी तहान लागत असते. या दरम्यान जर काही आरोग्यविषयक इतर समस्येचा सामना करावा लागत असेल किंवा जर तुम्हाला इतर कोणता त्रास जाणवत असेल तर अशा वेळी लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणंच उचित ठरेल. आशा करतो की पुरेसं पाणी पिऊनही सतत तहान का लागते हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आरोग्याशी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer.